नमस्कार, मी संदीप साठे, मुक्काम पोस्ट वैरागड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे पाणी. ढग बरसते रोज, पाणी साचल शेतात. ढग बरसते रोज, पाणी साचल शेतात. बाप विचारी पडला, काय उरेल हातात. बाप विचारी पडला, काय उरेल हातात. सार चिबडेल रान, त्याच्या सलते डोळ्यात. सार चिबडेल रान, त्याच्या सलते डोळ्यात. दिसे रात्रंदिन त्याला फास कर्जाचा गळ्यात. दिसे रात्रंदिन त्याला फास कर्जाचा गळ्यात. उभी सोयाबीन तूर, तिच्या गळ्या लोक पाणी. उभी सोयाबीन तूर, तिच्या गळ्या लोक पाणी. कशी येणार सुगीची तोंडी पाखराच्या गाणी. कशी येणार सुगीची तोंडी पाखराच्या गाणी. रोज उपाशी खोप्यात राहे चिमणी पाखर. रोज उपाशी खोप्यात राहे चिमणी पाखर. झाले पिवळे पिवळे काळ्या भुईचे लेकर. झाले पिवळे पिवळे काळ्या भुईचे लेकर. बाप रोज खोपडीत, त्याला वाटतो तुरुंग. बाप रोज खोपडीत, त्याला वाटतो तुरुंग. मनी हिरव सपन, त्याला लागला सुरुंग. मनी हिरव सपन, त्याला लागला सुरुंग. ढगभर.